नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपला लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मिळतो तसा मसाले भात तयार आहे. तो कसा करायचा पटकन बघूया. याच्यासाठी आपल्याला मुख्य लागणार आहे फ्लॉवर, वाटाणा, कढीपत्ता, कोथिंबीर, त्याचबरोबर भाजून छान खोबरं घ्यायचं आणि त्याचं कूट करून घ्यायचं, त्याचबरोबर गोडा मसाला आणि काही खडे मसाले. सगळ्यात आधी काय करायचं, तेल छान गरम करून द्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर आपण थोडेसे जिरे टाकणार आहोत, हिंग घालणार आहे आणि त्यानंतर जे आपण खडे मसाले घेतलेले आणि कढीपत्ता, त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतलेली आहे, हे सगळं काढून आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, नाहीतर ते तेल सगळं उडून बाहेर येईल. त्याचनंतर आपण जे हिरवे वाटाणे आपण घेतलेले आहेत, जर सीझन असेल तर तुम्ही फ्रेश वाटाणे घेऊ शकता, नाहीतर मग तुमचे जे फ्रोझन मटार असतात तेही घेतले तरी चालतात. त्याचबरोबर हे परतल्यानंतर आपण ह्याचा फ्लॉवर छान परतून घेणार आहोत. आणि तुम्हाला ज्या तांदळापासून मसाले भात करायचा आहे तुमच्या आवडीचा तांदूळ तुम्ही इथे घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवायचा आणि 10 ते 15 मिनिटं त्यातलं पाणी काढून तो तसाच झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. मी इथे इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे, तुम्हाला हवा तो तांदूळ तुम्ही इथे तुमच्या आवडीचा वापरू शकता. तो छान परतून घ्यायचा. त्यानंतर आपण अगदी चवीपुरतं थोडंसं तिखट पूड घालणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचा जो ह्यातला जिन्नस आहे तो म्हणजे हे भाजलेलं खोबरं आणि गोडा मसाला, तो योग्य प्रमाणात आपण इथे घालायचा आहे. तर भाजलेल्या खोबऱ्यामुळे ह्या मसाले भाताला एकदम अप्रतिम चव येते. हे दोन्ही घालून आपण छान ते परतून घ्यायचं आहे. नंतर आपण मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर आपण जी कोथिंबीर चिरून घेतलेली ती घालायची आहे आणि एकसारखं करून 1-2 मिनटं ह्याला छान परतून द्यायचं आणि नंतर याच्यामध्ये उकळलेलं पाणी वापरायचं आहे. तर तुमच्या भाताला जो तुम्ही वापरणार आहात त्याला किती प्रमाणात पाणी लागतंय त्या अंदाजाने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारण कोणताही भात शिजायला आपल्या बोटाचं एक पेर असतं, त्याच्यापेक्षा थोडंसं वर पाणी जर घातलं तर तो भात व्यवस्थित शिजला जातो. आणि आपण नंतर ह्याच्यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा घालणार आहोत आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं ह्याला छान दणदणीत वाफ येऊन देणार आहोत. शक्यतो मसाले भात जो करायचा तो आपण पातेल्यामध्येच करायचा, कारण की जर आपण कुकरमध्ये केला तर तो ओव्हरकुक होतो, फ्लॉवर त्यातला पूर्ण शिजला जातो, मग ती खायची मजा येत नाही. आणि भात झाल्यानंतर मस्त अशी तुपाची धार सोडायची, तो एकसारखा करून घ्यायचा आणि ताटामध्ये घेऊन सर्व करायचा. ओलं खोबरं असेल तर मग क्या बात है. छान अशा पद्धतीने मसाले भात तयार होतो. जसा लग्नात पंक्तीत मिळतो तसाच हा मसाले भात होतो. नक्की करून पहा आणि कसा होतो त्याचा अभिप्राय कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी ऐकल्याबद्दल धन्यवाद.